नमस्ते, आपण माती परीक्षण प्रात्यक्षिक हा उपक्रम घेत आहोत. तरी हा 20 गुंठ्याचा प्लॉट आहे. याच्यामध्ये आपण 8 पॉईंट हे मार्किंग केलेले आहेत. हे बघा, मार्किंग करायचं चालू आहे आणि आपले विद्यार्थी नागमोडी पद्धतीनं म्हणजे झिगझॅग पद्धतीनं हे मार्किंग चालू आहे. योग्यरित्या हे मार्किंग चालू आहे. याच्यामुळे फायदा असा होतो की चांगल्या प्रकारे मातीचा नमुना आपल्याला भेटतो, म्हणजे सॅम्पल भेटते आणि त्याचे रिझल्ट आपण सॉईल टेस्टिंगमधून चांगले आपल्याला योग्य भेटतात. हे पहा, मार्किंग करायचं चालू आहे आणि हा आता शेवटचा 8 नंबरचा पॉईंट हा मार्क करायचा चालू आहे. एकदम ॲक्युरेट मार्किंग चालू आहे शेतामधलं. आणि या प्रत्येक 8 मार्किंगमधून 500 ग्रॅम माती ही काढायची आहे आपल्याला. हे बघा, माती काढायची चाललेली आहे. V आकाराचा हा खड्डा आहे. या खड्ड्यातून माती 500 ग्रॅम प्रत्येक खड्ड्यातून काढायची आहे. हे बघा, माती काढायची चालू आहे. सॅम्पल एकदम ॲक्युरेट घ्यायचे आहे आणि ही 2 किलो माती आपल्याला मिळालेली आहे आणि ही चांगल्या प्रकारे मिश्रण करायचं आहे या मातीचं. या मातीचं मिश्रण चांगलं झाल्यानंतर याचे 4 भाग करायचे आहेत. हे 4 भाग झाल्यानंतर समोरासमोरील 2 भाग हे बाजूला काढायचे आहेत आपल्याला. हे बघा, कसे चांगल्या पद्धतीने काढायचे, बाहेर काढलेले आहेत. नंतर डबल ते सर्व मिश्रण चांगल्या प्रकारे करायचे आहे. हे बघा, कसं मिश्रण चांगल्या प्रकारे करत आहेत विद्यार्थी. आणि त्याच्यानंतर परत एकदा 4 भाग करायचे आहेत या मातीचे. हे बघा, बघा कसं सुंदर असं 4 भाग केलेले आहेत या ते. आणि नंतर दुसरे जे 2 समोरसमोरील भाग आहेत ते काढायचे आहेत. हे बघा, हो का, काढले कसं एकदम सुंदररित्या मातीचं ते सॅम्पल काढायचं चाललेलं आहे. आणि अर्धा ते 1 किलो ही सॅम्पल आपल्याला योग्य कॉटनच्या पिशवीमध्ये हे सॅम्पल भरायचे आहे. हे बघा, कसं सुंदर असं सॅम्पल कलेक्ट केलेलं आहे.
सर्वांना नमस्कार. वेळात वेळ काढून एवढ्या पावसाच्या ह्याच्यात देखील तुम्ही सर्वांनी उपस्थित दाखवली, याबद्दल मी पहिल्यांदा तुमचं स्वागत करतो. आता आज पहिल्यांदाच डेमो घेणार आहे की आपण माती परीक्षण, कारण आता माती परीक्षण ही काळाची गरज झालेली आहे. कारण आता आपण जास्त 20-25 टेल म्हणजे हे पोती आपण ह्याला टाकतोय रानाला, पण रानात काय आहे आता अवेलेबल किंवा काय आहे आपण चौकशी करत नाही. कारण 20-25 पोती आपण असंच टाकतोय. पोटॅश अवेलेबल असतो आपल्या जमिनीमध्ये, असलं तरी पण आपण पोटॅश टाकतोय. ह्यासाठी माती परीक्षण, जसं आपण आरोग्याचं जसं आपण टेस्टिंग करतो डॉक्टरांच्याकडनं, तसं आपण आपल्या जमिनीचं देखील टेस्टिंग केलं पाहिजे. मग त्यानुसार आता मुळांच्या मुळं किती खोल जाते त्यानुसार आपण हे करतो. आता तर ऊसाला आपलं कमीत कमी एक 60 सेंटीमीटर पर्यंत आपले मूळ जातं, तेवढ्या अंतरात किती न्यूट्रिएंट आहे ती तेवढं आपण ह्या ह्याच्यात बघणार आहे. तर आता हिशोब आपण असा खड्डा काढलाय. खरं म्हणजे समजा एक एक एकर रान असलं तर 8 ठिकाणचा असं स्पॉट, म्हणजे कुठला पण एरिया असला तर आठ ठिकाणचा आपण पॉईंट घेतो. त्या 8 ठिकाणच्या पॉईंट मधलं समजा जर ऊस करायचा असला आपल्याला तर 60 फुटापर्यंत म्हणजे 60 सेंटीमीटर पर्यंत आपण ती ही करायचं असते. तर पहिल्यांदा काय असते, वरची माती आपण ते जी मगाशी बाजूला काढलेली आहे, तर वरच्या ह्याच्यात काय असतं, ऑर्गॅनिक कार्बन जास्त असतोय. ऑर्गॅनिक कार्बन किंवा आपण शेणखत ही टाकली असते, माती ही असते, पालापाचोळा ही वरच्या लेअरमध्ये जास्त असतो, त्यामुळे आपण ते बाजूला काढतो. आणि दुसरा मुद्दा, आपण सॅम्पल घेतो ती कुठली कुठली घ्यायची नाही. तर आता समजा सावलीतली असेल ती सावलीतली घ्यायची नाही, किंवा आपण समजा जनावर वगैरे उन्हाळ्यात बांधतो आपण तर तिथं पण त्याचं पण घ्यायचं नसतं तिथलं. त्यानुसार पायवाट असेल किंवा बांधाच्या जवळची ही घ्यायची नसती. एक 10-10 फूट अंतर सोडून त्याच्या आतली जी माती आहे ती आपण सॉइल सॅम्पलसाठी आपण योग्य आहे हे करण्यासाठी. तर आपण आता ऊसासाठी जर आता इथं हे काकांचे सकाळी विचारलं तर ह्या रानात ऊसच घेणार आहेत. तर आता सरपंच साहेब सकाळी मगाशी म्हणले की इथं पानं पिवळी पडते ती मग कशाची, तर ती पानं पिवळी पडते तर ती फेरस आणि झिंक ह्याची डिफिशियन्सी असते. तर आता आपण माती जेव्हा ही करीन, टेस्टिंग होईल तेव्हा सगळा रिपोर्ट येईलच क्लिअर, त्यानुसार पण आपण देखील बघू. तर आता हे आपण व्ही आकाराचा आपण खड्डा घेतलेला आहे. तर ह्या म्हणजे हे असं सेंटरनं सगळी जो मातीचा लेअर आहे ह्यो आपण प्रत्येक ह्याच्यातला प्रत्येक 8 म्हणजे हे आहे ती पॉईंट आहे ती त्यातलं एक आपल्याला 2-1 किलो माती आपण कलेक्ट करायची पहिल्यांदा. पहिल्यांदा केल्यानंतर ती बकेट घे रे. ही प्रत्येक लेअर मधली माती अशी त्यामध्ये आली पाहिजे. प्रत्येक ह्याच्यातली एक 500-500 ग्रॅम माती आपण प्रत्येक ह्याच्यातली घेतली पाहिजे. अशी अशी माती अशी प्रत्येक ह्याच्यातली घेतली की 2-1 किलो माती होती. 2-1 किलो माती घेतली का नाही त्यानंतर आपण प्रॅक्टिकली आता 2 मिनिटात मी तुम्हाला सांगतो. हा,
ते आता माती घेतल्यानंतर त्या पुढं असं एका ठिक्यावर ठेवून तिथं परत भाग करायचं.
एक मिनिट. ही माती आहे. आता ह्याच्यात समजा जर दगड वगैरे असेल तर ती दगड वगैरे बाहेर काढायची. हा, एवढं फक्त काढायची. आणि परत ह्या मातीचं ह्या मातीचा आपण चार भाग केलं बरोबर. मग त्यातलं शो भाग, समोर समोरील भाग तो पहिल्यांदा पहिल्यांदा म्हणजे बाजूला काढून टाकायचे. परत दुसऱ्या वेळी पण मिक्स करायचं असे. परत आणखीन ते एकत्र झालं पाहिजे सगळं मिक्सचर. आणि ही पण देखील आता मगाशी आपण ह्यो आणि ह्यो भाग बाजूला केला, तर ह्यावेळी ह्यो आणि ह्यो भाग.
परीक्षणाला काय न्यायचंय, काही भाग काढून
नाही नाही, ते काय माहितीये का, परीक्षणाचं नाही, तुम्हाला शिकवते ते.
कशी घ्यायची सॅम्पल, कशी घ्यायची ते लावतो. कसं सॅम्पल?
सारखं तसं आधी
नाही नाही, बरोबर आहे, तसंच करायचं.
नाही नाही, असं किती आपल्याला किती अर्धा ते 1 किलो माती पूर्ण
आता
हा, अर्धा किलो पाहिजे.
वावरातली तेवढी लागते.
आता 2-3 वेळा हे करून आपल्याला जवळजवळ अर्धा ते 1 किलो माती झाल्या बरोबर. तर ही माती आपण सॅम्पलला देताना एक प्लास्टिकची वगैरे पिशवी घ्यायची नाही, त्यासाठी कॉटनची पिशवी लागते. विघ्नेश, कॉटनची पिशवी घ्या.
प्लॅस्टिकची काय घ्यायची नाही?
प्लास्टिक मधलं जो ह्याचा पॉलिथिनचा आर्क असतो नाही, तो त्याला डिस्टर्ब करतो.
तो त्या मातीत उतार.
मग तो आणखीन तो टेस्टिंग मध्ये ते करतो. आता ही हा, ही कॉटनची पिशवी आहे.
ती कॉटनची आहे का?
ह्याच्यामध्ये आपण ही सगळं भरून इकडे धर जरा, ही पिशवी धर. तर असं ही रेडी होतं आपल्याला. ही अर्धा ते 1 किलो सॅम्पल झाले. तर ह्याच्यामध्ये देताना आपण ह्या शेतीचा गट नंबर काय आहे किंवा ह्याच्या अगोदर पीक काय घेतलेलं, ह्याच्यानंतर पीक काय घेणार आहे, हे सगळं त्याच्यामध्ये लिहायचं. परत शेतकऱ्याचा फोन नंबर, असं सगळं डिटेलमध्ये चिठ्ठी करून ह्याच्यामध्ये देऊन आपण कृषी सेवा केंद्राच्या द्वारे किंवा आपलं कृषी विद्यापीठ आहे ती किंवा आपलं विद्यालय आहे ती, ह्यांच्या थ्रू आपण हे करू शकतोय, माती परीक्षण चांगल्या प्रकारे करू शकतोय.
माती परीक्षण.
आणि परत दुसरा मुद्दा आहे की आपलं मुळांचं महत्वाचं, जर फळबाग असतील तर अजून एक 90 सेंटीमीटर पर्यंत आपण घेतलं पाहिजे किंवा भाजीपाले वगैरे असतील तर 30 सेंटीमीटर पर्यंत आपण करू शकतोय, काय नाही अडचण. आणि खरंच माती परीक्षण केल्यामुळे आपलं कमीत कमी जी सायंटिफिकली विद्यापीठानं पण देखील प्रूफ केलंय की 30% हा म्हणजे आपल्या खतांच्या ह्याच्यात फरक पडतोय. हो, 100%.
आर्थिक बचत पण होते त्यामुळे, म्हणजे जास्त खत पण टाकायला लागत नाही.
हा,
आपल्याला जेवढं लागते जमिनीला तेवढंच आपण खत देऊन केलं तर व्यवस्थित प्रकारे आपण शेती करू शकतो.
तर जिथं परीक्षण केलं जातं हे काय तपासते त्यात, मातीत काय तपास?
त्यामध्ये नायट्रोजन, फॉस्फरस आणि पहिलं प्रायमरी जी न्यूट्रिएंट आहे ती नायट्रोजन, फॉस्फरस, पोटॅश, परत दुय्यम मधलं कॅल्शियम, मॅग्नेशियम, सल्फर आणि मायक्रोन्युट्रिएंट मधलं झिंक, कॉपर, आयर्न, फेरस ही मायक्रोन्युट्रिएंट ही सगळं त्यामध्ये येऊ शकते. आणि विथ कार्बन, ऑर्गॅनिक कार्बन, हा, परत पीएच कसा आहे, जर 7.5 जर खाली असला पीएच तर आपल्याला चुना म्हणजे लाईम टाकायला लागतो.
सेंद्रिय कर्ब
एकरी एक 50 किलो त्याचं हे आहे, म्हणजे पीएच वाढवायचा असला, मेंटेन करायचा असला. आणि जर जास्त असला, 7.5च्या वर जर असला तर आपण त्याला ही करू शकतोय, हिरवळीची खतं ही करून हा कव्हर करू शकतोय, काय नाही अडचण येत.
सेंद्रिय खतातून त्याचा आपण कव्हर करतो.
ग्रीन मॅन्युअल्स वापरून.
हा, आणि महत्वाचं ऑर्गॅनिक कार्बन कसं माहिती आहे का, जसं आपल्या बॉडीमध्ये जर मसल्स असलं तर आपल्याकडे एनर्जी क्रिएट होती, तसं जमिनीमध्ये जर ऑर्गॅनिक कार्बन जर चांगला असेल म्हणजे ती मसल्स आहे, ती ऑर्गॅनिक कार्बन म्हणजे जमिनीचा मसल्स आहे, मसल जर चांगला असला तर आपण कुठलं पण न्यूट्रिएंट जर टाकलं तरी ती लगेच अपटेक व्हायला, जीवाणू वाढायला, ही सगळं मेंटेन होते सगळं हे करून. त्यामुळं ही चांगल्या पद्धतीनं माती परीक्षणाचं ही आहे, म्हणजे महत्व आहे.
आणि सगळ्यात महत्वाचं मला वाटतं की खत टाकायच्या आधी ह्याचं परीक्षण करायचं.
हो, खत टाकायच्या अगोदर.
हा, खत टाकायच्या अगोदर.
आपण खत नाही पाहिजे रानात.
म्हणजे ज्यावेळी आपण नांगरतो, त्याची कल्चरल चालू असतात काम, त्यावेळी आपण हे करायचं.
हा,
असा विषय आहे.
तर आता झालं तुम्ही
नाही, ही
धन्यवाद.
NPK आणि मायक्रोन्यूट्रंट सांगितलं तसे लॅब
गरजेचं आहे.
हो हो,
आहेत. आता आम्हाला असं सांगते ती म्हणजे कोणतरी कंपनी येते ते आमच्याकडे.
माहिती त्यांना जयेश माईक.
एक मिनिट.
आता कसं होतंय, आम्हाला तुम्ही आता हे NPK देणार, NPK आणि 13 मायक्रोन्यूट्रंट किंवा कंटेंट सगळं मग तुम्ही मोजून देताय त्या लॅबमधून. आता आम्हाला बाकी कंपनी इथे येत आहेत की आमचे हे जीवाणू वापरा, ते जीवाणू वापरा, तुमच्या जमिनीत नाहीत, मग एवढं रिझल्ट म्हणजे एवढं त्याचं उत्पन्न वाढेल वगैरे असं असं सांगतायत. आमच्या जमिनीत किती आणि कुठले जीवाणू आहेत असे बघणारे एखादं लॅब आहे का नाही?
आहे की, आपल्या कॉलेजचीच आहे, आपलं कृष्णा कारखान्याच्या थ्रू आपले विद्यार्थी पण तिथे असतात.
हा, कारण मी आतापर्यंत रिपोर्ट बघितलं माती परीक्षण, त्यात कुठं सेंद्रिय कर्ब पर्यंत आलंय, कॅल्शियम कार्बन तुमचं काय म्हणताय ते तिथपर्यंत आले, पण जीवाणूचं काउंट मला कुठल्या रिपोर्टमध्ये अजूनपर्यंत दिसलं नाही.
हा,
म्हणून मी म्हणलं म्हणजे तसं कुठं.
त्यातनं पण जीवाणूचं पण आपण करू शकतो. आता पुढल्या शनिवारीच आपलं
शनिवार रविवार आपलं
हम्म,
लेक्चर ठेवणार आहे.
ती हे येणार आहे, संवाद आपण
हम्म, हम्म.
हा,
ठेवणार आहे.
हम्म.
त्याच्यामध्ये
मग प्राध्यापक आमचा आलं का नाही तुम्हाला म्हणजे जीवाणू कशा प्रकारे मोजतात हे पण सांगतील आणि काय कसं कुठल्या कंटेंट
कशा प्रकार?
जीवाणू कसं जमिनीमध्ये मेंटेन राहतील
मध्ये दाखवतात हे सांगतात.
हम्म, हम्म.
त्याच्यामध्ये पण सांगू शकते, कुठला जीवाणू कुठला कुठला इफेक्ट करतोय, कुठं अवेलेबल करतोय, फॉस्फरस कुठला, हा ही सगळं अपटेक करतोय.
हा, अपटेक करायला फॉस्फरस किंवा नंतर स्फोरस माहीत झाले.
हा, आता PSB KSB तुम्हाला माहितीच असेल.
हा.
हा, PSB KSB Uptake करते ती. आता कसं आहे, आपल्या महाराष्ट्रात जो भाग एरिया आहे का नाही, त्याच्यामध्ये पोटॅशचं प्रमाण जास्त आहे आपल्या मातीत.
हम्म, हम्म.
फक्त पोटॅशियम कसं आहे म्हणजे इन मोबाईल आहे, म्हणजे तो हालचाल करत नाही.
बरोबर,
न्यूट्रिएंट कसा लगेच नायट्रोजन तो लगेच हालचाल करतो, तसं पोटॅश इन मोबाईल आहे म्हणजे हा स्थिर आहे, त्याला फक्त मुळीपर्यंत येण्याचं काम ही जीवाणू असल्याशिवाय ती होत नाही.
स्थिर झालाय.
त्यासाठी जीवाणू वापरलं पाहिजेत आपल्याला, असा विषय.
आता आपण कसं आहे, जैविक शेती करते ना, जैविक शेती करताना ही जी आता रासायनिक आहे का नाही, जे रासायनिक मधनं जे मिळतं जमिनीला काय झिंक, फेरस, मॅग्नेशियम, ही त्यातनं कसं द्यायचं आहे, म्हणजे ते कसं मिळतं त्यातनं,
बर, हा हा हो, बर, म्हणजे सेंद्रिय मधनं म्हणताय का?
सेंद्रिय मधनं.
सेंद्रिय मधनं ते कसं असतंय?
हा, सेंद्रिय मधनं कसं असतं माहिती आहे का, आता ती दशपर्णी अर्क ही तुम्हाला कळलं असेल किंवा जीवामृत ही, ह्याच्यामध्ये आता ती रासायनिक जी आहे ती आपण कमी ह्याच्यात वापरतो, म्हणजे कॉन्सन्ट्रेटेड मध्ये, म्हणजे एका लिटरच्या बाटलीमध्ये आपण एकरभर करू शकतोय.
हम्म.
फक्त जीवामृत जर एक बॅलर तुम्ही दिला जीवामृतचा सगळं स्लरी करून, तर ती सगळं जीवामृत मध्ये जवळजवळ हजार एक जीवाणू असते त्यामध्ये.
हम्म. नाही, ते झालं, पण उत्पन्नाच्या बाबतीत कसं होणार?
वेगवेगळे
आम्ही आता ही जी रासायनिक शेती करत असतो ना, तर आम्हाला नक्कीच जास्त उत्पन्न मिळतं. मग जैविक शेती करताना आमचं म्हणजे जैविक शेती तुम्ही म्हणा उत्पन्न कमी होतंय ना, त्या तुलनेत कमी होतंय का नाही?
उत्पन्न तेवढ्या कमी येणार.
नाही. नाही, थांबा सांगतो एक मिनिट.
सुरुवातीला जरा कमी होईल.
कसं आहे माहितीये का, जेव्हा आपण अचानकच सेंद्रिय शेतीकडे वळतो तेव्हा एवढं म्हणजे लगेच हे होत नाही. म्हणजे समजा आता आपल्याला जर आजारी पडलो तर लगेच आपण घरच्या ह्याच्यावर लगेच होत नाही. आपल्याला रासायनिक म्हणजे सवय लागली असते गोळ्याची ह्याची, लगेच घरच्या ह्याच्यावर आपण हे होत नाही. तसं 2-3 जर वेळा जर तुम्ही सेंद्रिय जर जमिनीला दिलं, जीवाणू एकदा वाढलं की तुम्हाला त्याच म्हणजे रासायनिक थ्रू ह्याचा आपल्याला फरक 100% दिसणार.
मग समजा एकरी आपण समजा आता ऊसाचं उत्पन्न 60 टन घेतो एकरी, तर समजा हस्ते असते तर आपण 60, 50, 55 पर्यंत घेऊ शकेन का
बर.
सेंद्रिय शेती.
सेंद्रिय शेती करत असताना? कारण लोक त्या सेंद्रिय शेतीकडे वळण झाली त्यामुळं, बरोबर का?
हा,
सेंद्रिय शेतीचं कसं आहे,
आणि
वळणा काम झाले की जमिनीची जरा सवय आपली गेली. आता पहिलं जेव्हा होतं का नाही तेव्हा बघा आपण काय असंही करत नव्हतो. आता इथं ती होनमाने म्हणून शेतकरी ती त्यांनी आम्हाला काल सांगितले की आम्ही नुसतं शेळीच्या शिटवर आम्ही किती 2.5 टनानं काहीतरी अवरेज काढले त्यांनी. तर त्यांच्या रानात आधीपासूनच ते म्हणले की आम्ही रासायनिक लय असं वापरलंच नाही आणि ह्या 2 वर्ष तर वापरलंच नाही, म्हणून ती कव्हर झाले, रिकव्हर झाले, असा विषय त्यांना.
एकदा जीवाणू चांगलं तयार झाले,
मातीला आपल्या सवय नसते, कारण आपण केमिकल वापरायची सवय लावलेली असते.
जीवाणू भरपूर प्रमाणात तयार झाले जमिनीत तर
जीवाणू एकदा तयार झालं मोठे की प्रमाणात की मग आपोआप
तर मग ते उत्पन्न पण आपलं वाढू शकतं.
आणि ज्या रानात गांडूळ गावला का नाही त्याचं उत्पन्न हमखास 100% असतं का तर हा.
तिथं जीवाणू आहेत.
युरियानं आपल्या गांडूळ मरते बरं.
जीवाणू मग जमिनीत आलं कुठनं पहिलं? आता आमच्या तर म्हणताय तुम्ही जीवाणू ते येतात कुठनं नेमकं?
बरं,
तयार होतात असं.
जीवाणू कसं आहे, ऑर्गॅनिक कार्बन जो आहे का नाही आपला जमिनीतला सेंद्रिय कार्बन, त्याच्यावरती फंगस, बॅक्टेरिया ही सगळं हा हीच जीवाणू आहे.
कशापासून? कुठनं सेंद्रिय बुरशा वाढते.
जीवाणू असं काही वेगळं नाही. हा, ह्याच्यावर
म्हणजे असं म्हटलं कुठं मिळतंय का
नाही, नाही.
नाही, नाही, ते असं जीवाणू तयार
नाही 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 नाही, तसं नाही.
आपण तयार करू शकतो slurry विलरी वापरून तयार करू शकतो.
ते micro
मेहनती वगैरे करतो त्यातूनच ती तयार होत जाते.
मायक्रो ऑर्गॅनिझम आहेत ते.
जरी तुम्हाला जीवाणू जर आपल्या जमीन ठायती का नाही ती, जर एक आपल्याला एक साधी पद्धत जर बघायची असली तर आपण जेव्हा असं आर्द्रता वगैरे असते का नाही तेव्हा जर जमिनीत गेला आणि जर वरती ही माती थोडीशी करून जर खालची माती जर घेतली आणि त्याचा जर वास घेतला तर असा सुगंध वास येतो बघा. तो जर चांगला आला का नाही,
मातीचा.
वास आला पाहिजे.
हा वास जर चांगला आला का नाही 100% त्या जीवाणू आहे ती म्हणायचं.
मातीचा वास आला पाहिजे. मग आपल्या मातीत जीवाणू आहे, माती आपली चांगली क्वालिटीची आहे असं आपण
वास सुगंध असा चांगला येतो बघा. म्हणजे जेव्हा पाऊस पडतो
मातीचा
पाऊस पडल्यावर वास
तेव्हा हा येतो का नाही? हा,
तसा वास आला पाहिजे.
तसा वास आपण त्या असा आतली माती सारून घेऊन वंजळीतनं बघायचं.
तसा तो वास असतो.
पहिला येत होता, आता येत नाही.
आता मातीचा वास येत नाही,
येईना झालाय.
आणि
मातीचा वास येतो.
आता अलीकडे मातीचा वास
भारत हा कृषीप्रधान देश आहे, बरोबर का?
माईक द्या बरं.
भारत हा कृषीप्रधान देश आहे, तुम्हाला मान्यच आहे. म्हणजे 80% लोक शेतकरी तरी शेती करतात. पूर्वी म्हणजे आपले आजोबा होते, वडील होते, त्यावेळी हा माती परीक्षण वगैरे हा असला काय फायदा नव्हता. आणि तीच शेती आमच्या आता आली काही वर्षां, 50 वर्षांना आली किंवा 60-70 वर्षांना आली. मग आत्ता तिची गरज का भासायला लागली माती परीक्षणाची? हा पहिला प्रश्न. दुसरा प्रश्न असा आहे की आता तुम्ही शिकायला कृषी ह्याच्यात विद्यापीठात, तुमच्या घरी सुद्धा शेती आहे, मग तुम्ही आम्हाला करायला लावताय माती परीक्षण का तुम्ही बी करता?
आम्ही पण करतो.
सगळीच करता का?
हो, सगळी करतो, सगळी करतो.
बरं, आणि ही आता माती परीक्षणाला आम्ही माती दिली, मग त्याचं काय मूल्य, तिथं किंमत द्यावी लागते का परीक्षणासाठी?
250 रुपये घेतो सगळं आपण ऑर्गॅनिक कार्बन.
त्यांच्या लॅब मध्ये गेला तर 250, अजून एखाद्या खासगी लॅब मध्ये कुठे गेला 400, 500, 550 पण आहे तिथं जोगळेकरांच्या.
350, 400.
कारखान्याकडे लॅब आहे.
नाही, नाही, पैसे घेतात.
करतात, पैसे घेतात.
नाही, नाही, पैसे
200 रुपये घेतात इथे क्रांती आहे.
मग आता आमचा ऊस कारखान्याला जातो, सोनहिरा, क्रांती, राजाराम बापू, कृष्णा, असं आम्ही कृष्णे सभासद आहोत. मग सभासदाचा ऊस न्यायचा आहे तुम्हाला, जास्त टन निघाला पाहिजे, तुमचं गाळप क्षमता जास्त झाली पाहिजे, मग माती तुम्हाला फुकट तपसून द्यायला बिघडतंय कुठं?
नाही, बरोबर आहे. प्रत्येक कारखान्याला होय, बरोबर.
साखर फुकट देताय का नाही तुम्ही आम्हाला? तुम्हाला मत पाहिजे, ते निवडून यायला पाहिजे म्हणून साखर फुकट देताय, तसं माती का फुकट तपसून देत नाही आम्हाला तुम्ही?
खरंच दिलं.
तुम्ही सांगा ना तिथे त्या लोकांना.
ह्याच विचारून काय उपयोग आहे?
ते ह्या सब्जेक्टच्या रिलेटेड.
अहो आम्ही हे बघा, आम्ही ह्यांना सांगितलं, आमच्या पोटात दुखतंय, आमच्या पोटात दुखतंय का नाही ते तुमच्या पैसे सांगितलं तर तुम्ही वरचेला सांगचेला किंवा ह्याच्या पोटात ही दुखतंय.
हा, होय. बरोबर आहे. हो, नाही, बरोबर.
बरोबर आहे का?
बरोबर.
आता
पहिली काय होते, पहिली काही करायला लागत नाही, शेणखत आम्ही टाकायचो, पिकं चांगली घ्यायचो, पण त्यावेळेस शेती जास्त बागायत नव्हती.
शेती बागायत नव्हती म्हणजे पाणीच नव्हतं आपल्याकडे.
पाणी नव्हतं.
ज्यांच्या भागात जिथं पाणी होतं तिथं शेती अशाच पद्धतीची चालत होती.
आता बागायत शेती वाढली. बागायत शेती वाढली, बरोबर. आणि त्यामुळे काय झालं, रासायनिक शेतीत म्हणजे खताचा वापर सुरू झाला आणि त्यामुळे जमिनीची प्रत बदलली का?
तसं नाही ते, तसं नाही अण्णा, ह्यांना अजून
आणि किती टक्के लोक माती परीक्षण करतात?
हायब्रिड पिकं घ्यायला लागला आता.
ह्याच हा.
ऐका की, तुम्ही ऊस किती घालवत होता त्यावेळी?
ऊस अगदी नाही नाही नव्हता जात नव्हता.
ऊस तुमचा 50 टन जात होता. 70 टन होता. त्याच्यापेक्षा पण कमी. आता तुमचा ऊस 200 टन, 500 टन, हायब्रिड व्हरायटी आल्या. हायब्रिड व्हरायटीला रासायनिक आणि सेंद्रिय खताची जोड जोड लावायला लागते आणि त्याला जरा खातं जर्शी गाई जशी जास्त वैरण खाती आणि जास्त दूध देते
जोड लावायला लागते.
त्या पद्धतीने
किंवा ती म्हैसांना. तसा तुमच्या ह्या पिकाचा विषय आहे. ह्या पिकांचा विषय आहे. आता मी जर बोललो तर म्हणणार ह्याला लई कळतंय.
नाही, नाही,
नाही, नाही.
आम्ही काय, आम्हाला माहित आहे, पण आम्ही आडवं का बोलतोय?
असं
तुम्ही आम्हाला सांगितलं पाहिजे हे असं केलं त्रास होतोय.
नाही, आता हायब्रिड पिकं आली, उत्पादन जास्त काढायला लागलो आपण आणि त्याच्यामुळे त्या जमिनीचं रासायनिक खत आणि त्याच्यापेक्षा महत्वाचं काय केलं, रासायनिक खत योग्य वापरायलाच पाहिजेत, बंद करून चालणार नाही. भाऊ म्हणले तसं बंद करून चालणारच नाही. रासायनिक खत 100%, हा रासायनिक खत 100% वापरले पाहिजे, पण त्या तुलनेत माती परीक्षण करून जेवढी गरज आहे तेवढीच खतं आता रासायनिक टाकली पाहिजेत आणि त्याच्याबरोबर सेंद्रिय कर्ब किंवा सेंद्रिय खतं टाकली पाहिजेत आणि सेंद्रिय कर्ब वाढवलं पाहिजे जमिनीवर.
तुम्हाला तुलना करायची असली तर इथं तर ऊस असणार आहे, हा बरोबर आहे, सुकाना नाही तो ऊस लावणार आहे ती. इथं पलीकडेच बघा, ही युरिया नुसतं येतंय पलीकडले हत्ती घास, ह्याला काय आहे तेव्हा?
आता ते
काय नाही, ह्याला उत्पन्न काढायचं म्हणजे हे सगळ्या गोष्टी करायलाच पाहिजे त्या.
हा, ॲव्हरेज काढायचं झालं तर रासायनिक खत पाहिजे, सेंद्रिय खत पाहिजे.
हा, ॲव्हरेज काढायचं झालं.
आता तुम्ही म्हणला नाही
माती परीक्षण तर अतिशय महत्वाचं आहे. माती परीक्षण केल्याशिवाय कुणीच काय नाही केलं पाहिजे.
किती टक्के लोक माती परीक्षण करतात?
करायला पाहिजे,
लयत लय 10, 5 ते 10.
करायला पाहिजे, करायलाच पाहिजे.
करायला पाहिजे. आता गरज आहे इथून पुढे.
अण्णा, माती परीक्षण का करायची? आता आपण नायट्रोजन, फॉस्फरस, आपण युरिया टाकतो, पोटॅश, फॉस्फरस सगळे टाकतो. त्याची आपल्या रानात व्हॅल्यू काय आहे, कंटेंट किती आहे आपल्या शेतात, मातीत आपल्या किती व्हॅल्यू आहे त्याची, ही बघण्यासाठी महत्वाचं ती माती परीक्षण केली पाहिजे.
आपल्याला भात खायचा असतो एवढा,
आणि आपण शिजवतो जास्त,
ते आपण खाणार आहे का नाही खात, एवढाच वेस्ट होणार.
त्याच पद्धतीचं मातीचं आहे, त्याच पद्धतीचं मातीचं आहे.
माती परीक्षण काय केलं कळतं, एवढ्या भाताची गरज आहे तर एवढाच टाकायचा,
एवढं नायट्रोजन पाहिजे तर एवढंच नायट्रोजन टाकायचं. त्यामुळे शेतकऱ्याचं इकॉनॉमिक पण वाचते,
आर्थिकला पण लई बसत नाही,
मातीला पण त्याची हानी होती आणि जास्त टाकल्यामुळे.
आता दुसरा प्रश्न असा आहे ऊसाच्या संदर्भातला की आपण ऊस तुटून गेल्यानंतर काही लोक जातात आणि त्या पाल्याला काडी लावून पाला पिटवून टाकते ते आणि म्हणते ते चकचकीत रान झालं पाहिजे. तर ते करावं का पाला कुट्टी करून कुजवावा?
पाला कुजवणं हे चांगलं.
बरं, त्याला उंदीर लागतो का पुन्हा?
उंदीर लागतो, त्यासाठी आपल्याकडे दुसरा पण उपाय आपण उंदरासाठी करू शकतो.
बारीक केला, बारीक केला तर पाला एकदा बसला का नाही परत येत नाही.
पाला कुट्टी त्यानंतर उंदीर लागू शकत नाही.
पण पाला कुट्टी केला का नाही, पाला कुट्टी केल्यानंतर परत ती एवढी समस्या येत नाही उंदराची. तुम्ही म्हणताय ना तसं, ते पाला कुट्टी केला का नाही
तर यात सोपं करायचं दुसरं पुढे वाढलेला पाला कुट्टी करण्यासाठी रोटर सांगायला लागला, पुन्हा कुट्टी करून झालं की नांगरून ते मुजवायला लागलं.
त्याचा तोटा होते ना,
आणि ते सगळं नांगरून मुजवून झालं की उंदीर लागणार, उंदीर लागले की म्हणा त्याला ते औषध मारा, त्यावेळेला औषधा गोळ्या ठेवा. त्यावेळेला ती जर परिस्थिती असली उंदराची ही करायची तर आम्ही ते औषध ठेवायला जाणार, बरोबर का?
नाही, बरोबर.
त्याच्यापेक्षा जास्त तोटा पाला झाला.
तुलनेत त्या उंदरापेक्षा जास्त तोटा त्या जमिनीचा
काही ठिकाणी उंदीर लागतेत बरं का, आणि काही ठिकाणी काही जमिनीला अजिबात उंदीर लागत नाही. हे मग असं का?
नाही, ती कसं अडचणीवर राहते आपल्या.
वातावरणाचा फरक राहतोय ना, झाडं किती शेजारी वडा त्याच्यावर राहते ना, निसर्गावर राहते, शेजारच्या वातावरणावर पण राहते, या जमिनीच्या ह्याच्यावर राहते.
अडचणीवर राहते.
बांध वगैरे स्वच्छ ठेवा की.
बांध वगैरे स्वच्छ असलं काय
बांध वगैरे स्वच्छ असलं तर मग उसात नाही उंदीर जास्त येत आणि त्याला पण आहे की निसर्गानं
बरं ठीक आहे, तुम्ही आला, आम्हाला चांगली माहिती दिली. अशीच माहिती द्या, नवीन नवीन माहिती द्या.
अजून सहा महिने
नाही, 100% 6 महिने
आणि काही समजा आम्ही ग्रामीण भागातले शेतकरी आहोत, आम्ही काही लय शिकलेलो नाही.
अजून 6 महिने
तुम्हाला कदाचित आमचे प्रश्न आडवे तिडवे वाटत असतील, पण आम्हाला तुम्हाला काय येतंय, जिथं काय तुम्ही शिकताय तिथं तुम्हाला काय काय येतंय हे बघितलं पाहिजे.
नाही, नाही.
काय तुम्हाला काय काय येतंय बघण्यासाठी आम्ही थोडस इकडे तिकडे विचारलं तरी तुम्ही समाधानकारक उत्तर दिले, त्याबद्दल तुमच्या कृषी विद्यापीठाचं, तुमच्या विद्यार्थ्यांचं आमच्या गावातर्फे आपलं स्वागत करतो.
नाही नाही